नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांना कायम आपल्याशा वाटतात. या मालिका काही अंशी समाजाचा आरसाच आहे असं म्हटलं जातं. काही मालिका प्रेक्षक डोक्यावर घेतात, मात्र मालिकेत जर चुकीचं दाखवण्यात येत असेल तर प्रेक्षक मालिकेच्या लेखकाचे आणि निर्मात्याचे कान पकडतात. आता स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली मालिकेला देखील प्रेक्षकांच्या रोषाचा सामना करावा लागतोय. त्याचं कारण म्हणजे मालिकेचं कथानक. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने फार कमी दिवसात प्रेक्षकांची मनं जिंकली होती. मात्र आता मालिकेचं कथानक भलत्याच दिशेला जात आहे. एक भरलेलं कुटुंब एक व्यक्ती तोडते आणि सुरू होतो ते घर पुन्हा एकत्र कसं येईल याचा प्रवास. सध्या मालिकेत जानकी आणि ऋषिकेश यांना घराबाहेर काढण्यात आलं आहे. त्यात ते दोघांनीही शेतकऱ्यांसाठी कंपनी सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे ऐश्वर्याने त्यांचं घर गहाण ठेवले. आता घर वाचवण्यासाठी जानकीची धडपड करताना दाखवण्यात येत आहे. जानकीवर प्रेक्षक नाराज आहे. जानकी आणि ऋषिकेशने स्पर्धेत जिंकलेले पैसे ते घर वाचवण्यासाठी त्यांना देण्याचा निर्धार करतोय. त्यासाठी ती आपल्या नवऱ्याला विरोध देखील करते. नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये शेतकरी तो चेक बँकेत भरायला जात असताना त्याला अडवण्यासाठी जाताना दाखवली. त्यातच तिचा अपघात होतो. जानकीचे हे वागणं पाहून प्रेक्षक मात्र नाराज झाले आहेत. ज्यांनी हिला घराबाहेर काढलं त्यांच्यासाठीच ती धावते, पण ज्या नवऱ्याला ते लोक वाटतील ते बोलले त्याच्यासाठी हिला काहीच वाटत नाही, असं म्हणत नेटकऱ्यांनी आपला राग व्यक्त केला आहे. एका नेटकऱ्याने कमेंट करत लिहिले, कुंकू सांडलं तर नवरा धोक्यात, काचेचा ग्लास फुटला तर जानकी धोक्यात, काही लॉजिक नाही. दुसऱ्याने लिहिले, अतिशानी आहे ती जानकी. आणखीन एकाने लिहिले, किती बावळट आहे ही जानकी. आणखी एकाने लिहिले, शेवटी स्वार्थपणाने केलं ना जानकीने, कशाला शेतकऱ्याचा पुळका आहे असं दाखवायचं, खोटारडी, आता स्वतःचंच घर वाचवायला धावते. एकूण प्रेक्षक मालिकेच्या नायिकेवर चांगले संतापले आहे. आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.